मधुरा आज सकाळी सकाळी नितेशच्या पाठी लागली होती की मला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन चला. म्हणून नितेशने आज वेळ काढून आपली बायको मधुरासोबत आज खूप दिवसानंतर एका रेस्टॉरंटमध्ये जेवण जेवायला गेला होता. खरं तर नितेश जेव्हापासून शहरात आला आहे किंवा असं म्हणा की त्याची बदली झाली आहे तेव्हापासून त्याची बायको मधुरा त्याच्या मागे लागली होती की मला कुठेतरी बाहेर फिरायला जायचं आहे आणि जेवणसुद्धा बाहेरून जेवून यायचं आहे. म्हणून नितेश आणि आपली बायक बायकोला मधुरा आणि आपल्या छोट्या मुलाला घेऊन एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करण्यासाठी गेला होता. जेव्हा ते दोघे टेबलवरती बसले तेव्हा वेटरने ऑर्डर घेतली आणि नितेश आणि त्याची बायको मधुरा दोघेजण जेवण येण्याची वाट पाहत होते. तेव्हा त्यांना बाहेरून येणारा आवाज ऐकू आला. कोणाला तरी विचारलं तेव्हा कळलं की हा आवाज यासाठी होत आहे कारण या रेस्टॉरंटची मालकीण आज इथे येणार आहे आणि ती नावाजलेली आदरयुक्त महिला आहे, त्यामुळेच तिला बघण्यासाठी एवढी गर्दी जमा झाली आहे. जेव्हा नितेशला हे सगळं कळालं तेव्हा नितेशसुद्धा त्या गर्दीचा हिस्सा बनला आणि जेव्हा त्या रेस्टॉरंटची मालकीण एका मोठ्या चमकणाऱ्या गाडीतून उतरली तेव्हा तिला बघून नितेशच्या आणि त्याच्या बायकोच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ती तर. ही कथा आहे नितेश आणि त्याच्या आईची. खरं तर गोष्ट काही अशी आहे की आज खूप दिवसानंतर मी शहरातून माझ्या गावी जात होतो. त्याच्यामागचं कारण असं होतं की माझ्या एका लहानपणीच्या मित्राच्या आईची मृत्यूची बातमी मला मिळाली होती. तसं तर जाणं एवढं महत्त्वाचं नव्हतं, परंतु मी विचार केला की या निमित्ताने जुने मित्र आणि नातेवाईकांना भेटून होईल, ज्यांना या व्यस्त जीवनशैलीमुळे आणि वेळेच्या अभावी माझं भेटणं झालं नाही. थंडीचे दिवस होते आणि रस्तासुद्धा दोन तासाचा होता, त्यामुळे बसमध्ये बसून मी आरामात डुलक्या घेत गावाकडे निघालो. तेव्हा अचानक बस थांबल्यामुळे माझे डोळे उघडले. तेव्हा बघितलं की बस गावापासून थोडा आधी एका रेल्वे फाटकाजवळ थांबली आहे. ट्रेन येणार होती म्हणून फाटक बंद होतं, त्यामुळे बस ड्रायव्हर ट्रेनची वाट बघत थांबला होता. थंडीचे दिवस होते तर मी विचार केला की जेवढा वेळ बस थांबते तेवढा समोर असलेल्या हॉटेलवर एक कप चहा पिऊन येतो. असा विचार करून मी बसमधून खाली उतरलो आणि हॉटेलवरती गेलो. मी चहा पिण्यासाठी एका टेबलवर बसलो. एका गरम गरमागरम चहाची ऑर्डर दिली आणि इकडे तिकडे बघू लागलो. तेवढ्यातच हॉटेलच्या मालकाचा जोरजोरात ओरडण्याचा आवाजाने माझं लक्ष त्याच्याकडे गेलं. अगं ये म्हातारे, लवकर लवकर हात चालव आणि लवकर लवकर ती भांडी धुवून घे. कधीपासून ती खराब ग्लास तशीच पडली आहेत. बस थांबली आहे, आता खूप सारे लोक चहा पिण्यासाठी येतील. आता पटकन ती भांडी धुवून ये. तो मालक त्या म्हाताऱ्या बाईला ओरडत होता. तिकडून एकदम शांत आवाजात उत्तर आलं, हां मालक, लगेच घेऊन येते. आणि एवढं बोलून ती म्हातारी लवकरात लवकर काचेचे ग्लास धुवायला लागली. जेव्हा त्या म्हाताऱ्या महिलेकडे मी पाहिलं तेव्हा मला तिचा चेहरा ओळखीचा वाटत होता. जसं काही मी त्या महिलेला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. मी तिला कुठेतरी पाहिलं आहे, पण कुठे ते मला अजिबातच आठवत नाही. मी माझ्या डोक्यावर जोर टाकत होतो, परंतु मला आठवत नव्हते की मी त्या महिलेला शेवटी कुठे बघितलं होतं. निर्जीवसारखा कोमजलेला चेहरा आणि फाटलेली साडी घालून ती महिला वारंवार आपलं डोकं त्या साडीने झाकत होती. मी खूप वेळ प्रयत्न केला तरीही मला काही आठवत नव्हते की मी तिला कुठे पाहिले आहे. शेवटी मी विचार केला असेल कोणीतरी. तेवढ्यात एक मुलगा चहाचा ग्लास घेऊन माझ्या बाजूला येऊन उभा राहिला आणि त्याच्या आवाजाने मी विचारातून बाहेर आलो. घ्या दादा, चहा प्या, तो मुलगा मला चहाचा ग्लास देत म्हणाला. मी पण चहाचा ग्लास घेतला आणि थंडीमध्ये एक एक घोट पीत चहाचा आनंद घेत होतो. तेवढ्यातच मला दिसते की ट्रेन सुरू झाली आहे आणि माझ्यासोबत बसमधून उतरलेले लोकसुद्धा बसकडे जाऊ लागले आहेत. मी सुद्धा पटकन चहा प्यायलो आणि माझ्या बसकडे गेलो आणि बससुद्धा निघाली. थोड्याच वेळात मी माझ्या गावाच्या बस स्टँडवर पोचलो होतो. तिथून रिक्षा घेऊन मी माझा मित्र सूरजच्या घरी पोचलो. त्यांचं घर बस स्टँडपासून केवळ दहा मिनिटाच्या अंतरावर होतं. जेव्हा मी सूरजच्या घरी पोचलो तेव्हा तिथे दुःखाचं वातावरण होतं. सगळे लोक दुःखात होते. मी सुद्धा सूरजचं सांत्वन केलं आणि त्याच्या आईच्या जाण्यावर माझं दुःख व्यक्त केलं. मला बघून सूरजने मला मिठीच मारली. त्याला आशाच नव्हती की मी ते येईल म्हणून. खरं तर जेव्हा माझी बदली शहरामध्ये झाली तेव्हापासून मी गावामध्ये आलोच नव्हतो. सूरज माझ्या लहानपणीचा मित्र होता आणि त्याच्या आईला मी काकी म्हणून हाक मारायचो. त्यासुद्धा माझ्यावरती मुलासारखंच प्रेम करायच्या. आज जेव्हा त्याच्या मृत्यूची बातमी माझ्यापर्यंत पोहोचली तेव्हा मी स्वतःला अडवू शकलो नाही आणि गावाला आलो. आणि म्हणतात ना, आपण कुणाच्या सुखात नाही गेलो तरी चालेल, पण दुःखात नक्कीच गेलो पाहिजे. मग सूरजने सुद्धा मला खूप टोमणे मारले होते की तू खूप मोठा माणूस झाला आहेस, आता तू आम्हा गरीब लोकांकडे काय येशील, तुझं काय काम आमच्या गरीब लोकांकडे. तेव्हा मी सूरजला खूप समजावलं होतं की नाही, असं काही नाही, बस नोकरीची जबाबदारी आहे, त्यामुळेच मला गावी येता येत नाही.
जेव्हा त्यांनी मला मुलांबद्दल विचारलं तेव्हा मी सांगितलं, एक मुलगा आर्यन इंजिनियर होऊन परदेशी आहे. त्याचं लग्न त्याच्याच पसंतीच्या मुलीबरोबर करून दिलं आहे. जेव्हा मी त्याला एवढं सगळं सांगितलं तेव्हा तो अजूनच रागवला की तू मुलाचं लग्न केलंस आणि आम्हाला बोलवलंसुद्धा नाहीस. तेव्हा मी विषय फिरवला आणि म्हणालो, घाईघाई सगळं करावं लागलं होतं आणि झालंसुद्धा असंच होतं की कोणाला सांगायला वेळच मिळाला नाही आणि कोणाला बोलवतासुद्धा आलं नाही. तेव्हा सूरजने मला हसतच विचारलं की दुसऱ्या मुलाचं सुद्धा लग्न केलंस का आणि मुलगी ती काय करते? तेव्हा मी म्हणालो, नाही नाही नाही, छोट्या मुलाला अजून नोकरी लागायची आहे आणि आर्या तर अजून खूप लहान आहे, आता तर ती शिक्षण घेत आहे. सूरज म्हणाला, ठीक आहे. तेवढ्यातच वहिनी म्हणाल्या, चला खूप गोष्टी झाल्या आणि तुम्ही पण ना गप्पांच मारत राहिला आहात, आराम तर करून दिला नाही तुम्ही भाऊजींना, कमीत कमी त्यांना जेवण तर घेऊ द्या की आपल्या मित्राला उपाशीच पाठवणार आहात. आणि वहिनींनी आम्हाला जेवण वाढायला घेतलं. जेवण झाल्यानंतर मला माझं जुनं घर बघण्याची इच्छा झाली, म्हणून मी सूरजला सांगून माझं जुनं घर बघण्यासाठी निघालो, जे आजूबाजूच्या परिसरामध्येच होतं. खरं तर माझी नोकरी लागल्यानंतर आम्ही गावची जमीन आणि घर विकून शहरात निघून गेलो होतो. जेव्हा मी घराच्या बाहेर पोचलो तेव्हा मी घराकडे एकटक बघू लागलो. त्या घराला बघून असं वाटत होतं की माझ्या बालपणीच्या सर्व आठवणी ताज्या झाल्या आहेत आणि बस मी एकटाच त्या आठवणींमध्ये हरवलो होतो. शेवटी त्या घरामध्ये माझे पूर्ण बालपण तर गेलं होतं. तेवढ्यातच त्या घराचे मालक मोहनराव तिथे आले आणि जसं त्यांनी मला बघितलं तेव्हा लगेच त्यांनी मला ओळखलं आणि मला पूर्ण आदराने घरामध्ये येण्याचं निमंत्रण दिलं. शेवटी आपलं घर ज्यामध्ये आपलं पूर्ण बालपण गेलं आहे त्या घरामध्ये जायला कोणाला नाही आवडणार. त्यांनी घराला कसं ठेवलं आहे आणि कसं सांभाळलं आहे हे बघण्याच्या लालचीने मी आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर खूप वेळ गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर त्यांनी मला चहा दिला. चहा पिल्यानंतर मी जसं मागे फिरलो तसे रामचे घर दिसले. खूप मोठे तीन चार मजली घर. त्या घराला खूप चांगल्या प्रकारे रंगरंगोटी केली होती, त्यामुळे बाहेरून ज घर जणू काही चमकत होते. राम त्यांना मी मोठा दादा या आदराने आवाज द्यायचा. आता माझ्या मनात उत्सुकता आली की त्यांच्याबद्दल जाणून घ्यावे की शेवटी ते कसे आहेत. त्यांची बायको राधावहिनी खूप चांगल्या मनाची प्रेमळ महिला होती. कोणाला तरी विचारले की आता राधावहिनी येथेच राहतात का? तेव्हा समजले की त्या आता येथे राहत नाही.
रामदादा आजारी झाल्यानंतर वहिनीने हे घर त्यांच्या औषधांच्या पैशांसाठी विकले आहे आणि स्वतः आता भाड्याच्या घरामध्ये राहत आहे. खूप दिवस उपचार केल्यानंतरही रामदादा हे जग सोडून गेला. पण त्याच्यावरचे उपचार आणि औषधांच्या खर्चामध्ये राधावहिनींची सर्व जमापुंजी संपून गेली. नातेवाईक तर त्यांचे कुणीच नव्हते आणि मुलं असून नसल्यासारखीच होती. मुलं तर त्यांना कधीच सोडून निघून गेली होती. वडिलांच्या आजारपणात ही मुले आली नाही. जेव्हा भाड्याचे पैसे त्यांच्याकडे देण्यासाठी नव्हते तेव्हा घरमालकांनी त्यांचा खूप अपमान करून त्यांना शेवटी घराबाहेर काढले. आता त्या कोणत्या तरी हॉटेलमध्ये भांडी धुण्याचे काम करतात. त्या हॉटेलचा मालक भांडी धुण्याच्या बदल्यात त्यांना दोन वेळचे जेवण आणि थोडाफार पगार देतो. त्यातच त्यांचा उदरनिर्वाह होतो. जसे मी हे सर्व ऐकले तेव्हा जणू काही माझ्या डोक्यावर आभाळच कोसळले. माझ्या कानांवर माझा विश्वास बसत नव्हता. मला वाटत होते, असे कसे होऊ शकते? राधा वहिनी एवढ्या वाईट अवस्थेत कशा असू शकतात? शेवटी बिचारी कुठे असेल, कोणत्या परिस्थितीमध्ये असेल? अचानकपणे मला त्या हॉटेलमधील वयोवृद्ध महिलेचा चेहरा आठवला. नाही नाही, ती राधावहिनी नाही असू शकत. हजारो प्रश्न एका वेळेला माझ्या डोक्यामध्ये घुमू लागले होते. परंतु त्या महिलेला महिलेचा चेहरासुद्धा ओळखीचा वाटत होता, जी हॉटेलमध्ये भांडी धुवत होती. पण नंतर असे वाटले की नाही, ती राधावहिनी नसेल. राधावहिनी तर किती सुंदर होती. ती महिला खूपच वयोवृद्ध आणि विचित्र दिसत होती. माझ्या मनामध्ये खूपच उलथापालथ होत होती. आता मला काहीच समजत नव्हते. पण त्या महिलेचा चेहरा मी कुठेतरी पाहिल्यासारखा ओळखीचा वाटत होता. राधावहिनीचा चेहरा एवढा बदलला आहे की मी तिला ओळखू शकलो नाही. आता माझ्या मनात अजून जिज्ञासा वाढली. माझ्या मनातील जिज्ञासा पूर्ण करण्यासाठी मी त्या व्यक्तीला विचारले, काका, तुम्हाला माहीत आहे का राधावहिनी कोणत्या हॉटेलमध्ये काम करते? तेव्हा तो म्हणाला, मी पूर्ण खात्री खात्रीपूर्वक तर नाही सांगू शकत, परंतु जसे लोक म्हणतात आणि मी ऐकले आहे त्यावरून त्या गावाच्या बाहेर हॉटेल आहे, तिथे काम करत असाव्या. एवढं ऐकून तर माझ्या हृदयातून जणू काही प्राणच निघून गेला. मला माझ्या कानांवर विश्वास होत नव्हता आणि सत्य काय आहे, राधावहिनींच्या या परिस्थितीच्या मागे कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी मला तिथे जायचे होते. मला लवकरात लवकर तिथे पोचायचे होते. मी पटकन सर्वांना नमस्कार करून तिथून निघालो. मला तिथल्या सर्वांनीच विचारलं की काय झालं आहे, तुम्ही एवढ्या घाई गडबडीत का निघत आहात? तर मी त्या सर्वांना घरी कोणते तरी एमर्जन्सी काम आले आहे असं सांगून मी पटकन तिथून रिक्षा पकडून हॉटेलकडे निघालो.
मी मनातल्या मनात स्वतःला दोष देत होतो की शेवटी मी राधा वहिनीला कसे ओळखले नाही. मी तिथे पटकन पोहोचून इकडे तिकडे पाहू लागलो, परंतु राधा वहिनी मला कुठेही दिसली नाही. मग मी त्या छोट्या मुलाला माझ्याजवळ बोलावले ज्याने मला दुपारी चहा दिला होता. मी त्याला विचारले की वयोवृद्ध महिला कोठे आहे जी दुपारी येथे ग्लास धुवत होती. तेव्हा त्या मुलाने मला इशारा करून तो हॉटेलच्या पाठीमागे घेऊन गेला. तिथे पोहोचल्यानंतर मी पाहिले की वहिनी खूप साऱ्या भांड्यांसमोर बसून ती भांडी साफ करत होती. तिची मान खालच्या बाजूला झुकली होती, कारण ती तिच्या कामामध्ये व्यस्त होती, त्यामुळे तिने मला पाहिले नाही. या वेळेला मात्र तिचा चेहरा लक्षपूर्वक पाहिला तेव्हा मला ती ओळखायला आली. अरे, ही तर माझी राधा वहिनी आहे, माझ्या रामदादाची बायको. जेव्हा मी तिला वहिनी असे म्हणत आवाज दिला तेव्हा तिने तिची मान वर केली आणि मला ओळखण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिने मला ओळखले नाही. आता मी तिला सांगितले की वहिनी, मी आहे तुमचा धीर अजित, तुमचा जुना शेजारी. माझे नाव ऐकताच तिने पटकन मला ओळखले आणि म्हणाली, अजित, तू इथे कधी आलास? खूप वर्षांनी बघितलं तुला. आता तर तुझे केससुद्धा पिकले आणि शरीरयष्टीसुद्धा बदलली आहे, त्यामुळे मी तुला ओळखलेच नाही. तू कधी आलास आणि मी इथे आहे हे तुला कसं समजलं? तिने आपले पाण्याने भिजलेले हात तिच्या फाटलेल्या साडीला पुसले आणि इकडे तिकडे पाहून माझ्या बसण्याची व्यवस्था करू लागली. बाजूलाच एक थोडी तुटलेली खुर्ची पाहून तिने ती उचलून माझ्याजवळ आणली आणि मला म्हणाली, बस. तिने त्या खुर्चीवर बसण्याची विनंती केली आणि स्वतः मात्र एका मोठ्या दगडावर बसली. खूप वर्षांनी इकडे आला आहेस, आता इकडे कसे येणे झाले? तुझा रामदादा सुद्धा मला एकटीला सोडून निघून गेला आणि मुलं तर मला विचारत सुद्धा नाही. एवढे बोलता बोलता तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. वहिनी, एका मित्राच्या आईची मृत्यूची बातमी मिळाली तेव्हा समजले. त्यापेक्षा जास्त मी तिला काहीच बोलू शकलो नाही. ती तर रडतच होती. कसे तरी करून मी तिला सांत्वना देऊ लागलो आणि तिला शांत केलं. तेव्हा ती म्हणाली, जेव्हापासून तुम्ही इथून गेलात तेव्हापासून तुम्ही जणू काही नातेच तोडले आहे. आज एवढ्या वर्षांनी गावची कशी काय आठवण आली? वहिनी, क्षमा असावी, मी हात जोडून म्हणालो. जबाबदाऱ्या आणि कामांमध्ये व्यस्त, त्यामुळे कधी इकडे येणे झाले नाही. याचा अर्थ तुम्ही कधी इकडे येण्याचे मनच झाले नाही. ज्याला गावी येण्याची आवड असते तो कसाही वेळ काढून येतोच. पण तुम्ही लोक जेव्हापासून गाव सोडून गेलात त्यानंतर पुन्हा गावाकडे परत मागे वळून पाहिलेसुद्धा नाही. ज्या घराचा तुम्ही पत्ता दिला होता त्या पत्त्यावर मी चिठ्ठीसुद्धा पाठवली होती, परंतु कोणतेही उत्तर आले नाही. उलट चिठ्ठी परत आली. अच्छा वहिनी, इथून मी ज्या भाड्याच्या घरात राहायला गेलो होतो ते घर मला सहा महिन्यातच सोडावे लागले आणि माझ्या स्वतःच्या नवीन घरात राहायला गेलो. परंतु माझ्या नवीन घराचा पत्ता मी तुम्हाला नाही देऊ शकलो, त्यासाठी मी तुमची हात जोडून माफी मागतो. आता राहू दे या सर्व गोष्टी, जे झालं ते झालं. मला हे सांग की तुझा मुलगा आर्यन कसा आहे? तो माझी आठवण काढतो की नाही? अरे देवा, मी पण किती वेडी आहे. तो माझ्यासारख्या म्हातारीला कसे ओळखेल? किती वर्ष झाली त्याला भेटलो नाही. त्याने मला पाहिलेच नाही. माहीत नाही त्याला मी आठवते की नाही. तो तर मला विसरलाच असेल. नाही नाही वहिनी, आर्यनला तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आठवता. तो तुम्हाला कसं विसरेल? तुम्ही एकट्याच अशा आहात की तुमच्याकडून त्याला सख्या आईचं प्रेम मिळते. नाहीतर माझ्या बायकोने आर्यनचा नेहमी तिरस्कार केला. जर तुम्ही नसता तर आर्यन कसा राहिला असता? मग तुम्ही कशा म्हणत आहात की तो तुम्हाला विसरला असेल? तुमची तर तो सदैव आठवण काढतो. वहिनी, या सर्व गोष्टी सोडा. अगोदर हे सांगा की तुमची ही अशी अवस्था कशी झाली? दादाला असे काय झाले होते? त्याचा मृत्यू कसा झाला? नक्की काय झाले होते त्याला? काही विचारू नको अजित. जेव्हापासून तू निघून गेला तेव्हापासून जणू काही आमचा आधारच निघून गेला. आजार आजारी तर तुझा दादा तुझ्यासमोरच पडू लागला होता, पण तू गेल्यानंतर त्यांना किडनीचा आजार झाला. मग हळूहळू त्यांना आरामच मिळत नव्हता. ते सतत आजारी राहू लागले. मग एक दिवस त्यांचा आजार खूप वाढला. सुरुवातीला तर मी कसे करून माझे दागिने विकून त्यांच्यावर उपचार केले, तरीसुद्धा त्यांना आराम मिळत नव्हता. त्यांना त्या आजाराने पूर्णपणे घेरलेच होते. त्यांच्या त्या आजारावर उपचार करण्यासाठी मी स्वतःचे घर विकले. अशा परिस्थितीमध्ये माझे तारुण्यच माझे दुश्मन बनले. मला कोणीही काम करण्यास ठेवत नव्हते. सर्व महिलांना असेच वाटत होते की एका सुंदर स्त्रीला आपल्या घरात कामासाठी कसे ठेवायचे. तेव्हा मी थोडे दूर येऊन हॉटेलमध्ये भांडी धुण्याची नोकरी करू लागले. तो खूपच चांगला माणूस निघाला. त्याने मला दोन वेळचे जेवण आणि राहण्यासाठी खोली दिली. आता देवाकडे एकच प्रार्थना करत आहे की शांतपणे कायमचे डोळे मिटले की झाले. नाही नाही, असे बोलू नको वहिनी. तेवढ्यातच हॉटेलचा मालक वहिनींना शोधत इथे आला आणि म्हणाला, अच्छा महाराणी येथे बसली आहे का? कामधाम काही आहे की नाही? मला हे सांग की मी तुला इथे काम करण्यासाठी ठेवले आहे की गप्पा मारण्यासाठी? बिचाऱ्या वहिनीने त्याला काहीच उत्तर दिले नाही. ती स्वतःच्या जागेवरून उठली आणि पुन्हा निमूटपणे भांडी धुण्याचे काम करू लागली. पण तो हॉटेल मालक वहिनीबरोबर मोठ्या आवाजात जे काही बोलला ते मला अजिबात आवडले नाही. मी त्याला म्हणालो, ही कोणती पद्धत आहे? तुम्ही कोणत्या पद्धतीने समोरील महिलेबरोबर बोलत आहात? तुम्हाला लाज वाटत नाही का?
एखाद्या महिलेबरोबर असं अर्वाच्य भाषेत बोलताना. त्यावर तो म्हणाला, का तू कोण लागतो हिचा? मी हिच्याबरोबर असेच बोलणार. तू एवढा बोलत आहे तर मग तेव्हा कुठे होता जेव्हा ही भीक मागत काम मागायला आली होती? त्यानंतर तो पुन्हा राधा वहिनीला उलटसुलट बोलू लागला. ते मला अजिबात सहन झाले नाही. मी त्याची कॉलर पकडत म्हणालो. तरीसुद्धा तो शांत झाला नाही. मग मी त्याच्या एक कानाखाली मारली. तेव्हा त्या मालकाचा राग खूपच वाढला. तेव्हा राधा वहिनीच्या डोळ्यात अश्रू आले. ती बिचारी काहीच न बोलता स्वतःची मान खाली घालून तिचे काम करू लागली होती. परंतु त्या मालकाने तिचा हात पकडला आणि तिला धक्के मारून हॉटेलबाहेर काढले. आता मी वहिनीला घरी घेऊन आलो होतो. माझा मुलगा आर्यन लहानपणापासूनच तिच्यावर खूप प्रेम करत होता. सुरुवातीला तर राधा वहिनीने माझ्याबरोबर यायला नकार दिला होता, कारण ती कोणावरही ओझे बनून राहणार नव्हती. जर माझ्या पोटच्या पोरांनीच मला घराच्या बाहेर काढले आहे तर मग मी तुमच्यासारख्या लोकांवर ओझे म्हणून कसे राहू शकते? पण त्यानंतर मी खूप वेळा समजवल्यानंतर वहिनी माझ्याबरोबर यायला तयार झाली होती. परंतु तिने एक अट ठेवली होती. तिची तिचे असे म्हणणे होते की मी स्वतः मेहनत मजुरी करून माझे पोट भरेन. त्यावेळेला मी सुद्धा तिच्या होला हो मिळवला आणि मग तिथून मी माझ्या शहराकडे निघालो. शहरात आल्यानंतर वहिनी आमच्याबरोबर तर राहू लागली, पण ती सोबतच स्वतःसाठी कुठे काम मिळत आहे का त्याचीसुद्धा चौकशी करू लागली. पण तिला कुठेही काम मिळत नव्हते. एक दिवस आम्ही सर्वजण बसून गप्पा मारत होतो, तेव्हा आर्यनने एक छान कल्पना सांगितली, कारण वहिनी खूपच चांगलं जेवण बनवत होती. त्यानंतर आम्ही शहरामध्ये एक छोटीशी जेवणाची गाडी लावली. वहिनीसुद्धा या गोष्टीने खूप खुश झाली आणि काम करण्यास तयार झाली. सुरुवातीला आम्ही लोकांना खूपच कमी किमतीमध्ये चांगले जेवण उपलब्ध करून दिले. हळूहळू वहिनीच्या हातचे जेवण खाल्ल्यानंतर आमच्या इकडे जेवणासाठी ग्राहकांची पसंती दिवसेंदिवस वाढूच लागली. आता मात्र राधा वहिनींची अवस्था सुधारू लागली आणि ती खुश राहू लागली. वहिनीला खुश पाहून मला सुद्धा बरं वाटले होते की कमीत कमी मी कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्यांची मदत करण्यात यशस्वी झालो आहे. त्यानंतर आम्ही हळूहळू त्या जागी एक छोटंसं हॉटेल उघडलं. जो ग्राहक जेवणासाठी येत होता तो जेवणाची प्रशंसा केल्याशिवाय परत जातच नव्हता. आता आमचे काम एवढे वाढले होते की आम्हाला अजून काही कामगार कामासाठी ठेवावे लागले. आता आमच्या हॉटेलमधून लोक घरीसुद्धा जेवण मागवू लागले होते आणि आम्ही त्या लोकांची मागणी पूर्ण करत होतो.
हळूहळू आम्ही एका छोट्या गाडीवरून एका छोट्या हॉटेलवर आणि आता एका मोठ्या रेस्टॉरंटपर्यंत कसे पोचलो आमचे आम्हालाच समजले नाही. राधा वहिनी आता एका मोठ्या रेस्टॉरंटची मालकीण आहे. या अगोदर तिची स्वतःची परिस्थिती अशी होती की ती एका छोट्या हॉटेलमध्ये भांडी घासून कसं तरी स्वतःचे पोट भरत होती. आज तीच राधा वहिनी माहिती नाही कितीतरी लोकांना नोकरी देत आहे आणि बेघरांना आधार देत आहे. रस्त्यावर कोणीही मजूर मिळाला तर ती नेहमीच त्याची मदत करत होती. आज वहिनीने स्वतःचे एवढे मोठे रेस्टॉरंट घेतले आहे. आज तिच्याकडे खूप मोठा बंगला आहे, स्वतःची गाडी आहे, कोणत्याही गोष्टीची कमी तिच्याकडे नाही. आता वहिनी ब फक्त बसून ऑर्डर करते. आणि आज आम्ही अजून एक नवीन रेस्टॉरंट उघडले होते आणि त्याच्या ओपनिंगला तिथे वहिनी आली होती. आणि आज नितेशने आणि मधुराने वहिनीला एवढ्या मोठ्या उंचीवर पाहिले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. कारण त्यांना आशाच नव्हती की ज्या आईला त्यांनी धक्के मारून घराबाहेर काढले, जेवणाच्या एक एक घासासाठी दारोदारी भीक मागण्याच्या लायक बनवली होती, पण तीच आई अचानकपणे त्यांच्यासमोर अशा प्रकारे उभी राहिली याचा त्यांनी कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. पण त्यांना विचार करण्याची संधीच मिळाली नाही, कारण गर्दीच एवढी होती त्यामुळे ते दुरूनच राधावहिनीला पाहू शकले. एवढी संपत्ती, एवढा नावलौकिक पाहून नितेश आणि मधुराच्या मनात लालसा निर्माण झाली. त्यांनी कसे तरी करून वहिनीच्या बंगल्याचा पत्ता शोधला आणि आपल्या आईच्या आईच्या बंगल्यावर पोहोचला. दरवाजात उभा राहून तो आई आई ओरडू लागला. आई बघ, तुझी सून आणि तुझा मुलगा तुला आपल्याबरोबर घेऊन जाण्यासाठी आला आहे. तेव्हा सीडीवरून उतरणारी राधावहिनी म्हणाली, कोण आहात तुम्ही दोघे? मी तुम्हा दोघांना ओळखतही नाही. आणि सेक्युरिटी गार्डला आवाज देऊ लागली, सेक्युरिटी, सेक्युरिटी, हे दोघेही आत आतमध्ये कसे आले? तुम्ही लोक तुमचे काम नीट नाही करू शकत का? आत्ताच्या आत्ता या दोघांना गेट बाहेर काढा. आणि हां, यापुढे हे दोघे गेट बाहेर आले तर यांना अजिबात आतमध्ये सोडू नका. यांना जर आतमध्ये सोडले तर तुमची नोकरी जाईल. सेक्युरिटी सेक्युरिटी गार्ड राधाताईंची माफी मागत नितेश आणि मधुरा दोघांनाही गेटच्या बाहेर काढतो. नितेश आपल्या आईची माफी मागत होता. तिच्याकडे आता दयेची भीक मागत ओरडत होता, परंतु वहिनीने त्याला माफ केले नाही. त्याला त्याच्या कर्माची शिक्षा आज राधावहिनीने दिली होती. आज सुद्धा राधावहिनी माझ्या पूर्ण कुटुंबासोबत राहते आणि आम्ही सर्व खूपच खुश आहोत. आणि राधावहिनी तिच्यासारख्या बेवारस महिलांची मदत करत असते. तिच्या सर्व संपत्तीचा वारसदार म्हणून तिने माझ्या मुलाचे नाव दिले होते, परंतु त्यातील काही संपत्ती तिने अगोदरच बेवारस मुलांसाठी राखीव ठेवली आहे. पण तिने माझ्या मुलाचा स्वभाव ओळखून त्याला नीट समजावले की आपण जर गरजवंताला मदत केली, त्याच्या अडचणीच्या काळामध्ये आपण त्याचा आधार बनलो तर आपल्याला खूप मोठे पुण्य मिळते आणि हे पुण्यच आपल्याला आपल्यासोबत घेऊन जायचे आहे. बाकी आपण कितीही करोडांची संपत्ती कमावली तरीही ती आपल्याला इथेच सोडून जायचे आहे. म्हणून माझ्यानंतर तुला हे असे हे कार्य असंच चालू ठेवायचं आहे. आता तुम्ही सर्वजण राधावहिनीचे ध्येय, त्यांची जिद्दी वृत्ती आणि परोपकारी वृत्ती घेऊन समाजातील गरजवंतांना त्यांच्या आवश्यकतेनुसार मदत करत असतो. अशा लोकांचे आम्हाला खूपच आशीर्वाद मिळत आहे. त्यामुळे आमच्या सर्वांच्या हातून एक चांगले काम घडत असल्याचे समाधान आम्हाला मिळत आहे. आपल्या आयुष्यात आपण सर्व काही कमवतो, सर्व गोष्टी आपल्याला मिळतात सुद्धा, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत समाधानाने आयुष्य जगणे खूप महत्त्वाचे आहे. हेच विचार आम्ही राधा वहिनीकडून शिकलो आहोत आणि इतरांनाही शिकवत आहोत. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.